ठुणे केंद्रात विद्यार्थी गुणगौरव व कृतज्ञतेचा दिमाखदार सोहळा उत्साहात संपन्न. अल्पावधीतच शैक्षणिक क्षेत्रात तपस्वी ठरलेल्या बीट विस्ताराधिकारी शिवानी पवार यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झालेल्या या कार्यक्रम सोहळ्यासाठी समर्थपणे तालुक्याचे शैक्षणिक नेतृत्व करणारे गटशिक्षण अधिकारी रामचंद्र विशे, शैक्षणिक गुणवत्तेसाठी अहोरात्र झटणारे व ठुणे केंद्रावर विशेष प्रेम असणारे माजी गटशिक्षण अधिकारी भाऊसाहेब चव्हाण, केंद्राला आयाम देण्यात महत्त्वाची भूमिका असणारे विस्तार अधिकारी हिराजी वेखंडे, देवदत्त शिंदे, निवृत्त विस्तार अधिकारी शिवराम वेखंडे, सरपंच काळूराम उघडा, उपसरपंच राजेश शिर्के व राज्य जिल्हा पुरस्कार प्राप्त शिक्षक, विविध शाळांचे मुख्याध्यापक, सहशिक्षक, शाळा व्यवस्थापन समितीचे पदाधिकारी, गौरवार्थी विद्यार्थी व पालक अशी मांदियाळी उपस्थित होती. प्रसिद्ध समाजसेवक निलेशजी सांबरे, माजी जिल्हा परिषद सदस्य रंजनाताई उघडा, नगरसेवक हरेशजी पष्टे यांची विशेष उपस्थिती लाभली. शब्दगंधित स्वागताने सोहळ्याचा शुभारंभ झाला. त्यानंतर केंद्राचे केंद्रप्रमुख डॉक्टर विलास वेखंडे यांनी आपल्या प्रास्ताविकात केंद्राची परिपूर्ण यशोगाथा विशद केली. शिष्यवृत्ती, नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा, N M M S, Eklavya residency या स्पर्धा परीक्षांमधील यशस्वी विद्यार्थी व पालक व मार्गदर्शक शिक्षकांचे केंद्राच्या वतीने सन्मानचिन्ह, सन्मानपत्र व पुष्पगुच्छ देऊन मान्यवरांच्या हस्ते गौरवण्यात आले. तसेच राज्य व जिल्हा पुरस्कारप्राप्त गुरुवर्य सन्मान, शिष्यवृत्ती, राज्य गुणवत्ता यादीत आलेले विद्यार्थी व मार्गदर्शक शिक्षक यांचा गौरव देखील यावेळी करण्यात आला. तसेच केंद्रातील शिक्षकांची बदली झाल्याने त्यांना हृदयस्पर्शी निरोप व नव्याने हजर झालेल्या शिक्षकांचे स्वागत यावेळी करण्यात आले.